मी माझ्या आयुष्यात चाळीस वर्ष शेतकऱ्यांची सेवा केली लोकांचे मोर्चे काढले दुष्काळ आहे आहे गारपीट एक योजना राबवली आणि जनतेची सेवा करतो म्हणून तेरा वेळा निवडून आलोय जनतेची सेवा करतो म्हणून पाच वेळा विधानसभेला निवडून आलोय मंत्री झालोय जनता माझ माय बाप आहे आणि मी जनतेसाठी काम करत राहील मात्र काही राज्य पातळीवरचे नेते गरळ ओळख माझ्या विरोधात त्यांना काय गरळ ओकायची तर ओकू हो द्या मी शेतकऱ्यामुळे आहे माझे कपडे शेतकऱ्यामुळे आहेत माझं जीवन सगळं शेतकऱ्यामुळे आहे आहे ना मी मान्यच करतो माझ्या आयुष्यात कधीही एकाही सामान्यातल्या सामान्य माणसाला मी कधी वाईट बोललो नाही सामान्यातल्या सामान्य शेतकऱ्याला मी कधी वाईट बोललो नाही आणि मी जिवंत तोपर्यंत रक्ताच्या शेवटच्या शेंबा थेंबापर्यंत मी काही बोलणार नाही मात्र काही लोक विनाकारण याच पिंपळाचं पान पडलं तर पिंपळगाव झाडाल अशा प्रकारचा कलमा करतायत हे निराधार आहे हे खोटं आहे मी शेतकऱ्याच्या विरोधात बोललो नाही पण का मला काय आहे मी शंभर वेळा शेतकऱ्यांची माफी मागेल मला काय अडचणी बोललोच नाही मी